संसार हा माणसं आपल्या आवडीने करतात. बायको घरात आणली ही आमच्या आवडीने आणली, बरोबर का चुकीचं? घरात वाढ म्हणून जेवता का बायको हुडकून आणून वाढते? म्हणजे मागून खायला लागते. घर आमचं, भात आमचं, आणि झालंय का नाही थांबा जरा, गप्प बस. तुला बायको हुडकून आणून वाटते, मग माझा विषयच बदलतो तिकडं. मला सांगा, दत्त महाराजांच्या नावावर झोळी बांधून भीक मागितली तर पवित्र आहे, बायकोकडं मागून खाणं पवित्र आहे का अपवित्र आहे? खरं सांगायचं, कसं वाटतंय तुम्हाला? मी संसाराच्या बाबतीत निस्पृह माणसं आहे ना. दोन बायका जिथ्या आहेत माझ्या, मला दोघी बी सोडून गेल्या, मी काय घाबराय नाही, आणि माझं पोट बी मागं जाय नाही. कुठं खायाचं कमी करून बघितलं तरी पोट आहे तसं आहे. घाबरायचं काय त्यात, कर्म आहे ते, भोग आहे त्याचा, ते भोगल्याशिवाय हां आता सोडीचा सुटेना, तंतू प्रेमाचा फुटेना.